आपोआप होत जाणार महाराज. आणि आई वडिलांनी भरपूर काही कमवून ठेवलं ना, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, त्याची नासधूस केली, त्याच्या त्याचा विपरीत जर वापर केला तर ते आपल्या जवळचा जे जेवढं राहतं तेवढं सगळं निघून जातं महाराज, काही शिल्लक राहत नाही. आपण जगाच्या पाठीवर असं अनेक उदाहरणं पाहतो. अहो याच्या बापाकडे खूप काही होतो, सोन्याचा धूर निघायचा याच्या घरातनं, पण आता हे रोजानं जाते, का जाते ऐकलं नाही. तसं तुम्ही आम्ही सुद्धा प्रत्येक जण महाराज या जन्मामध्ये आल्यानंतर सुखाचे आपण हकदार आहोत, लक्षात घ्या. सुख आपल्यापासून वेगळं नाही, सुख आपल्यातच आहे, ते आपल्यापासून कधीच वेगळं झालेलं नाही. फक्त तुम्ही आम्ही शोधतोय दुसरीकडे, आपण करतोय दुसरं की जेणेकरून आपल्याला सुख मिळेल काय, की हे केल्यानं सुख मिळेल काय, की ते केल्यानं सुख मिळेल काय, की काही केल्यानं सुख मिळत नाही मला. सुख पाहिजे तर एकच करावं लागेल, ते म्हणजे भगवंताचं नामस्मरण. त्याच्याशिवाय सुख मिळत नाही. आणि हेच सांगायचा प्रयत्न जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगामध्ये केला पहिल्या चरणामध्ये.
आपुलिया आपुला तो एक देव करो.